तर नमस्कार मित्रांनो, आता वाजले संध्याकाळच्या 12. तर आता आलतो आपण रानात. रानात आल्या आल्या पाऊस चालू झाला. आता पोल्ट्रीवर आलतो. आज येणार होते पिल्ले पोल्ट्रीतले, पण आल्या आल्या पाऊसच चालू झाला. बाहेरून बघा चवाळही बांधलेला आहे, कारण इकडं खूप मोठा पाऊस चालू आहे. आता थोडा बंद झाला आहे. मध्ये पिल्ले सोडायची व्यवस्था चालू होती. चालू झालं नाही का लाईट? आता इकडं पाण्याची टाकी ठेवलेली आहे, पाणी जावं म्हणून पिल्ल्यासाठी.
थांबा एक मिनिट. 12 वाजून चाललेत ना मग? 12 37 झाले ते.
आता चालू केलं तर पेपर हातराला. पेपर हातरण्याचं कारण म्हणजे ती पिल्ले सोलल्यावर त्यांना खाली आपण टाकलेला साळी भुसा, मग ती साळी भुसा त्यांना खाद्य वाटतो आणि ते खाल्ल्यामुळे त्यांच्या गळ्यात एखाद्या वेळेस ते अडकून मरूसही शकतात. म्हणून ते पेपर टाकले आणि त्याच्यावर आपण त्यांचं खाद्य पसरवून टाकले की ते खातात.
ह्याच्यावर भुसा टाकायचा असं का पुन्हा काहीच नाही.
हे खालचं काय कुठं आहे हे खालचं?
ते धुवावं लागते रे तिथं बाहेर. जास्त आहे. ह्याच्यात खाली संपल तसं खाली येते.
खाईल तसं खाल्लं येते. हां, सेम हीच भांडा.
बारके पिल्ले ते हा,
होय हो.
किती आहेत ते?
12, 13, 26 काय तर आहे. 26 नाही,
आता हे किती 30 ते 30 भरून ठेवायचं.
32 आहे ती, 32.
त्यांनी सांगितलं किती भरून ठेवायला? कोण म्हणलं?
अरे दादा, या 101 पक्षी ना वर.
भांडी नवीन असल्यामुळं त्यांना एकदा स्वच्छ धुवून घेतलं. पाणी आणलं कारण ह्यात पिल्लांचं औषध मिक्स करायचं होतं.
ही 100 लिटरला 20 ml आहे. ही किती लिटर आहे बॉटल?
40 लिटर झालं.
40 लिटरला
काय?
किती लिटर आहे पाणी?
हे 40 लिटर पाणी आहे रे.
हम्म.
100 लिटरला किती?
100 लिटरला 20 10 ml.
10 5 ml टाकून द्यावं लागतं ह्याच्यात दोन्ही. 10 लिटर पाणी कमी आहे.
म्हणजे 10 लिटरला 1 ml पडलं का नाही?
हम्म.
मग चार चार टाकावं लागतं ह्याला.
का?
4 4 ml.
ML आहे का ते लेवल त्याच्यात?
आपला पोल्ट्रीचा पहिला लॉट असल्यामुळे कन्फ्युजन व्हायलेलं का नाही बघा तुम्ही पुढे.
4 ml म्हणजे ह्याच्यात 2 ml, ह्याच्यात 2 ml टाक.
20 ml, 40 ml, 60 ml, 80 ml, 100 ml.
ह्याच्यात 20, ह्याच्यात 20 टाक.
कशात 20 20 टाकायचं का?
हां,
किती होते का म्हणते बघा.
किती लिटर पाण्यात वापरा म्हणले?
100 लिटर पाण्यात 10 ml आहे.
100 लिटर पाणी म्हणजे 10 लिटरला ml झालं, 1 ml.
4 ml.
त्याच्यात 4 ml झाली की मग.
ह्याच्यात 2 ml, ह्याच्यात 2 ml.
हम्म.
मग त्या दोनचं मापच नाही की?
हो, खाली आहे.
आहे का?
20 म्हणजे 2 रे.
असं आहे होय.
का?
20 म्हणजे हे.
दोन.
20 ml ती ही.
चल टाक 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 टाक, चल.
बरोबर आहे की दाद्या?
मला काय माहित आता तू तू
आता हे बघ, 100 ml, 100 ml आपलं काय म्हणते ते?
100.
100 लिटरला
10 ml.
10 ml.
मग ही 40 लिटर म्हणजे 4 mlच की, बरोबरच आहे.
4 ml झालं. ह्याच्यात 20 लिटरच्या ह्याच्यात 2 ml, ह्याच्यात 2 ml.
हां, मग इकडं ना होतो यात.
औषध इकडं काय बुवा चिटकून बसेल तरच.
जास्त टाकू नको, थोडं बी. त्यांना सहन होत नसते, थोडं कमी राहील चाललं, पर हे करू नको. हो आबा.
कंपल्सरी टाकायचं पाण्यात, शुद्धीचा पाण्यात, पाणी शुद्ध केलं.
हम्म?
हे.
आता 100 पक्षी 15 ml.
100 पक्षी
15 ml.
पाणी टाका लावलंय.
1 M.
आता 40 लिटरमध्ये कसं टाकायचं आबा?
100 पक्षी 15 ml म्हणल्यानंतर बागे.
ऋषा, मग काय करू, एका साईडनं पडदा बांधतो ते जरा वरून. ती साईड अशी झाली समधी.
कुठं?
ठीक.
हां.
या हपकाला की भेटतंय पक्षी का ना बाबा?
परत परत परत.
पण हप्ता नाराज आहे.
हम्म?
आता 100 पक्षाला 7 ml आहे आबा, 100ला 7 आहे.
वारण हप्त्यात यायचं.
140 मग.
किती आहे बघ.
निळा होता की रे, मध्ये आणला नाही.
तिथे.
आणि इलेक्ट्रिक पावडर आहे.
काय हे टाका.
भास्कर.
त्याचं काय नाही, इलेक्ट्रिक पावडर आहे.
म्हणजे
भास्कर, पाण्याचं प्रमाण कमी आहे.
त्याला थोडं टाकतो, कमी पडले.
टाक, ती बी टाक की.
नाही, इलेक्ट्रिक पावडर आहे रे, काय नाही जर आजच पाजावं लागते ह्यांना.
होय, पण ते पाण्याचं प्रमाण जास्त नाही ना आपलं.
हे काय?
आपण का भांडी फुल भरून ठेवणार नाही, निमी निमी ठेवायची.
तिने काय म्हणले, अर्ध्या अर्ध्या म्हणले का?
ट्रेस आला तर
हे कशाच आहे?
ती थाकून येते ना, त्याने ट्रेस मुक्त होते त्यानं. हे टेन्शन मुक्त.
पिल्ल्यावाला टेन्शन मुक्त आहे. <laughs>
माणसं टेन्शन मध्ये आहे सध्या तर.
हा,
माणसं टेन्शन मध्ये आहे.
हे औषध वाचायला का?
मिओडॉक्स.
काय तर घ्या काठी मिक्स करायला ती अंकल, त्याला चिटकून बसेल.
ती खाली घ्या बरं जरा आबा, हा.
स्टँड ठेवले आणि पिल्लांना भांडी हे पाण्याची भरून ठेवले. तेवढ्यात तिकडं बाहेर आलेलं आपलं पिकअप. रात्रीचे 3 वाजलेल्या. मग गेलो, पिकअप ही वळवून लावायला सांगितलं आणि घेतले पिल्ले बाहेर काढून.
बस बस करा म्हणा, बस करा.
25 खोकडे असल्यामुळं ते खोकडे जरा उतरावायला उशीरच लागत होता आणि वरनं थोडा पाऊसही चालू होता.
पलीकडे सोडतो ना.
10, 15, 20, 25.
मला काय थांबवत नव्हतं म्हणून घेतला मोबाईल, लावली टॉर्च आणि उजेड झाल्यामुळं पिल्ले तोंड बाहेर काढायला लागलेली. खोके झालते बाहेर काढून, मग त्यांनी मोपून घ्यायला लावली म्हणून मोपा लागलेलो आम्ही. नेली परत शेडमध्ये.
5,
तुम्ही म्हणत असाल ही बल्ब असं का व्हायला लागलेलं, ते बल्ब तसं होईना गेलं तर मी कॅमेऱ्यामधून त्या बल्बाला तसं करायला लागलेलो.
4.
ठीक आहे की?
मोठंही नाही द्यावा इतका.
ठीक आहे, बॉक्स मागे.
हे पिल्ले बाहेर सोडायचे म्हणजे आमच्यासाठी एक चॅलेंजच होता. लय उशीर लागला राव ते पिल्ले बाहेर सोडायला.
पेपर आण रे समा.
उलटा तिथे एक, तिथे एक खाली उलटा. सगळे पिल्ले सोडून झाल्यावर पिल्ले असले ओरडायला लागलेले की बाहेर गेल्यावर पण ह्यांचाच आवाज असा कानात यायला लागलेला.
कमी पडायला लागले खाली.
पहाटेच्या 4 वाजायला लागलेल्या. लावला पडदा आणि गेलो घरला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पोल्ट्रीची पुढील अपडेट पाहायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.